रोजच्या मुलाखती सगळ्या गोष्टी ऐकल्या नानांकडून आपण, परंतु सर्जाच्या गोट्यावर एक अशी घटना घडलेली की नाना तुम्ही सांगितलं तर बरं होईल. शाळेतला दहावीतला मुलगा काय हा
दहावीतला विद्यार्थी आहे, नाव बघा त्या वयवर असेल. एक सरासनी आम्ही कॉन्टॅक्ट करतोय कोण गाडगे सर आहे.
बघू बरं. फायनलला पात्र झाल्यानंतर लोकांचं असं वाटत होतं लोकांना की आपलीच गाडी फायनलला राहिली, तेवढा जल्लोष हा.
हो, सगळ्या म्हणजे महाराष्ट्राला जन जनतेला जल्लोषच सण होता.
आणि एक प्रेम म्हणून कुणी गुगल पे केलं, फोन पे केलं, पैसे पाठवलं जसं येतील, किती साधारण पैसे पाठवले होते किंवा काय.
हो हो.
पण त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस गाडी सेमीला हाणत होता काय तुमच्या मनात भावना होत्या?
मला टोटल भावना एकच होती की आपला सरांची एकच इच्छा होती की मला सर्जा तू हरवला चालत नाही, फक्त तू पळ.
हा
बायला बी त्या दिवशी मी तीच लिहिलं होतं आणि बायलांनी त्या दिवशी करून दावलं.
हा करून दाखवलं.
हो, त्याला आधीच म्हणलं सर्जा तुला ज्या दिवशी मैदानात निघायचं त्या दिवशी तुला गुलाल काही करून घ्यायचा आहे.
एवढ्या गाड्या हाणताय, तुमच्या आवडीचा एखादा बैल कुठला?
आवडीचा बैल आता तर
मंडळी जय जवान जय किसान. आज आपण बुधमध्ये आलेलो आहे. बघा अखंड महाराष्ट्राला ज्या बैलानं वेड लावलंय, बैल सुद्धा आणि मालक सुद्धा. मालक गेला तरी मालकाच्या नावासाठी बैल पळतोय. आज आपण विठ्ठल नानांच्या दावणीला बुधमध्ये आलेलो आहे. बघा बैलावरती प्रेम, इकडं विठ्ठल नानांच्या पत्नी आहेत, मावशी आहेत. आज जरी नाना मैदानात गाडी हाणत असतील तरी पण घरी सांभाळ करण्याचं काम, मुलागत जीव लावण्याचं काम घरची व्यक्ती करत असते. अशा ताई सुद्धा आहेत, आपण ताईंना सुद्धा प्रश्न विचारणार आहे. आणि आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक मुलाखती ऐकल्या अनेक वेळा बैलांच्या, पण आज आपण अशा काही प्रश्न विचारणार आहोत नानांना की जरा ते वेगळे असतील. नाना नमस्ते.
नमस्ते.
प्रथम गेले दोन दिवसापासून दोन दिवस दोन मैदान सलग एक नंबर केला, काय सांगताल?
हा, एक नंबर केला तो म्हणजे सरांची इच्छा होती की जिथं जाईल त्याने एक नंबर करावा, गुलाला राहावा, पण तिने सलग त्यानं एक नंबर केला. सतरा तारखेला आम्ही पहिल्यांदा सरांचा असं घाल्यावर खटावला काढला होता.
हा
तर त्या महिन्यात मला वाटतं ते वीस अठरा वीस दिवसात गॅपनं काढला होता, त्याला एकच फेरा टाकला आणि पोहणी घालून डायरेक्ट तिकडे नेला.
हा मग वीस दिवसातनं काढून सुद्धा बकासुर दोघांची गाडी पळली कातर गटामध्ये आणि फायनलला गाडी पात्र झाली.
हो, कातर खटावला पुढे तिथं राहिली होती गाडी, गुलाल राहिली होती.
फायनलला पात्र झाल्यानंतर लोकांचं असं वाटत होतं लोकांना की आपलीच गाडी फायनलला राहिली, तेवढा जल्लोष हा.
हो, सगळ्या म्हणजे महाराष्ट्राला जन जनतेला जल्लोषच सण होता.
आणि एक प्रेम म्हणून कुणी गुगल पे केलं, फोन पे केलं, पैसे पाठवलं जसं येतील, किती साधारण पैसे पाठवले होते किंवा काय?
हो हो. मला टोटल पैसे बघा ते एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास रुपये मला पोच झाले. म्हणजे लहान पोरांनी पाठवलं होतं कोणी पन्नास असं शंभर, भरपूर पोरांनी पाठवलं.
हा एक लाख अठरा हजार.
हा,
मित्रांनो एक लाख अठरा हजार त्या दिवशी पाठवले,
एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. अं, खऱ्या अर्थानं बघा आठ एक लाख अठरा हजार ते एक शब्बासकी किंवा बक्षीस म्हणून किंवा एक भावनिकता म्हणून दिलेली, पण त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस गाडी सेमीला हाणत होता काय तुमच्या मनात भावना होत्या?
भावना एकच होती की आपला सरांची एकच इच्छा होती की मला सर्जा तू हरवायला चालत नाही, फक्त तू पळ.
हा
बायला बी त्या दिवशी मी तीच लिहिलं होतं आणि बायलांनी त्या दिवशी करून दावलं.
हा करून दाखवलं.
हो, त्याला आधीच म्हणलं सर्जा तुला ज्या दिवशी मैदानात निघायचं त्या दिवशी तुला गुलाल काही करून घ्यायचा आहे.
हा
आणि बायलांनी आता बघा या दोन तीन दिवसात बैलवाज खायला लागलाय.
हा आता मगाशी आम्ही आलो बघत होतो की तुम्ही काल पळून आलाय बैल, आता काही कंस चारत होत्या, म्हणजे चारायला लागतंय का बैलाला असं काही?
हा हा त्याला काय अड्डा करून आला नाही की त्याला एक दुसरी दिवशी तो दुपारपर्यंत खातच नाही.
हा हा
मग त्याला असं गोड बोलून जबरदस्ती चारायचं काय खातोय ती, तेवढ्या पुरता मग एखादा फ्रेश झाला की मग खातो परत.
मित्रांनो बघा एक लाख अठरा हजार रुपये त्या दिवशी बक्षिसाचं जमा झालं, परंतु आपल्याला एक लाख अठरा हजार रुपये एका दिवसात आलेलं दिसतंय. परंतु अनेक दिवसापासून हे जोडपं हे कुटुंब सर्जाला सांभाळत्या, सर्जा बरोबर आता अनेक बैल आहे ती. मला एक जणानं कमेंट केली होती, त्याला मी उत्तर सुद्धा दिलं की कमेंट केलेली की काही पैसे आलेत ते तुम्ही तिकडे सुद्धा द्या किंवा निंबाळकर सरांच्या घरी सुद्धा द्या. मित्रांनो हे नंदी त्यांना सांभाळायला फार मोठा खर्च लागतो. काय किती दिवसापासून आता कसं सांभाळ करताय? आता बक्षीस येण्यानंतर त्याच्या आधीचा कसा सांभाळ झाला की सर गेल्यापासून किती खर्च किंवा कसा सांभाळ, खर्च सांगू शकत नाही आपण.
खर्च नाही सांगायचं कसं आहे, आपण जर कसं अड्ड्यावर गेलो जरी हारलो तरी पाच दहा हजार रुपये आपले जाते तेच.
हा
जिंकला तरी पोरं सगळी खुश ठेवणं आपलं काम आहे ते. सगळ्यांना म्हणजे कुणाला नाराज होऊन द्यायचं नाही क्षेत्रात.
आता सध्याला किती बैल आहेत आपल्याकडे?
आता माझ्याकडे पाच बैल आहेत, पाच खोंड आहेत. सर्जा एक आहे आणि दुसरा एक खोंड आहे, सरांचं दोन आहे अजून, आणि तो त्यांचा संतोष शेठ तोडकर साई.
साई म्हणजे आता संतोष शेठ तोडकर यांचा आहे, मग तो आता सरांच्या नावावर किंवा आपल्या नावावर पळतो.
हो हो, सरांच्या नावा पळतो तो.
मित्रांनो बघा साई सांगितलं संतोष शेठ तोडकर, ते सुद्धा व्यक्तिमत्व मोठं आहे, परंतु आपल्याला अजून कधी मुलाखत घेता आली नाही. एखाद्या मैदानात वगैरे भेटले तर आपण त्यांची मुलाखत घेऊ. साईनं सुद्धा बघा बघा सरांच्या नावावर पळाला आणि किती मैदान आता झाली ती सांगा तुम्ही.
हो, त्यानं गुलाल केलं हिंद केसरी. आता दात लावल्यापासून त्याचे तीन मैदान झाले, तीन मैदानात ते दोन मैदानाला गुलाला घेतला, तर माळशिरस लय घेतला, दहिवडी लय घेतला.
हा आणि दहिवडीचा आदत बरोबर पळाला ना
हो, आदतला दहिवडी त्या ह्या शास्त्री बरोबर पळाला.
माळशिरस मध्ये हिंद केसरी बघा सर्जा त्या दिवशी हरला होता.
सर्जा सीमेला सर्जानं ह्यानं मार खाल्ला आपल्या मथुरनं.
हा मित्रांनो बघा बैल मैदानात किती आपल्याला म्हणजे त्याला धरायला लागतं, चार पाच माणसानं, विठ्ठल नानानं पुढे वेगळा कासरा लावलेला असतो, परंतु ही प्रेम आणि माया असते ना, ही फक्त याच ठिकाणी बघायला गावती. आपण ताईंना तर प्रश्न विचारणार आहे, परंतु आपला बघा प्रश्न राहिला बोलायचा की साईनं साईनं हिंद केसरी मैदानात नाव केलं, भला सर्जा त्या ठिकाणी हरला, परंतु एका बैलानं तुमचं नाव राखलं, त्या दिवशी काय तुमचा म्हणजे?
हो ना. केलं. सा तिथं सा त्यानं लगेच सरांचं नाव सर्जेच्या माघारी त्यानं उभं केलं तिथं नाव असं, त्याच्यामुळं खूप आनंद झाला होता तिथं.
हा. आणि आता सलग दोन मैदान गाडी पळती, बुलढाणा एक्सप्रेस बब्या,
या दोघांनी आता तिथनं ह्यांनी सुरुवात केली या दोघांनी आता.
आता पायर करताना असं हे होत नाही ना किंवा कोण वायदी वगैरे मागत नाही ना?
नाही कोण वायदी आता हो वायदी मलाच म्हणते ती माणसं की बाबा नाना वायदी तुम्हाला किती देऊ काय, मी त्यांना जायला मी माणूस वाय पैशाच्या मागे जाणार नाही, मला वायदी बिदी काय नको, मला फक्त चांगल्या बैलात बैल माझा गुलालात राहिला की मला बस.
आता स्वतःचे जीवा बैल. हा. आता दोन मैदान केली, त्याच्यात पुढचं ओपनचं मैदान आता सर्जा कधी पाहणार किंवा काय?
हा सरजा आता बघू, पावसाच्या वातावरणात आता कसं कसं पाऊस जर पडला तर मग चिखलात लई काढू वाटत नाही. जर प- हे जे निघेल एक पाच सहा दिवसात निघेल कुठेतरी मैदानात.
अजून काय इच्छा आहे की आता पुढच्या मैदानात
पुढच्या मैदानात असं त्यानं मालकाचं नाव सरांचं नाव असंच अमर करत राहील एवढीच इच्छा आहे.
हॅट्रिक करावी अशी एक नंबरची वाटत नाही?
हा, हो, हॅट्रिक करणार तो, हॅट्रिक करणार तो, विश्वास आहे त्याच्यावर.
हा, विश्वास आहे तेवढा. मित्रांनो बघा, दोन मैदानं गाजवलेली आणि सलग तिसऱ्या मैदानातही एक नंबर करावी अशी इच्छा आहे आणि ते नाव सर्जा राखणार असं विठ्ठल नानांना सांगितलेलं आहे. मित्रांनो बघा, सर्जा तर आता पळतोय, परंतु जो बैल सुंदर, नाना सुंदरचं काय अपडेट आहे किंवा कसं काय कोर्टाचं काय कुठं?
नंतर कोर्टाला मॅडम जाते सगळे तिकडे, ती भेटून येते.
हा
आता क आता कसं कसं कोर्टाने कोर्ट काय निर्णय देईल त्याच्यावर आहे त्यांचं, त्याने अपडेट सगळं भरलेलं आहे ते कोर्टात, आता त्याच्यावर होईल ते काहीतरी.
हा नक्कीच बघा मित्रांनो, कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर ना आपल्याला समजेल की सुंदरचं काय कुठं या दावणीला येणार किंवा काय, असं संपूर्ण गोष्टी आपल्याला समजल्या जातील. आता रतिबाचं काय घालताय बैलाला? बैल बैलाची तब्येत थोडीशी खराब वाटती, म्हणजे आता इथं दावणीला चांगला वाटतोय, मैदानात आल्यावर लय खराब वाटतोय.
हो, आता काल तुम्ही बैल बघितला मैदानात, काल ह्याच्या निम्यानं बैल होता, आज मैदानात घरी बैल तुम्हाला कसं दिसत आणि अजून ते चार वाजता खायला सुरुवात करेल, त्याच्यानंतर बैल फुल डबल दिसणार बैल.
हा हम्म
पहिला त्या सवच आहे की सरांनी बी ज्यावेळेस सर होते की नाही त्यावेळेस सर बी तसंच करायला नाही नाना बैल आपला म्हणाय मैदानात खराब दिसते, पण सर मैदानाला आपण कुठे जायचं असलो ना सर पहिले इथं सकाळची यायचं बैल नाना आज बघ कसा दिसतोय म्हणायचं, मैदानात गेला की बैल म्हणा नाना बैल असा का दिसतोय, त्याला म्हणजे सवयच आहे.
हम्म
बैल असताना काय करतो, मैदानात गेले की माणसं बघून पोट बीट मोकळं करतो सगळं, त्याच्यामुळे बैल मैदानात खराब होतो.
हा. आता बुलढाणा बुलढाण्याचा बब्या तसा आता मध्यंतरीच्या काळामध्ये रिवर्स आला होता थोडासा, परंतु आता त्या दिवशी कसा आपला पायरा जुळला आणि गाडी पळा.
हा हा पायरा कसा झाला की आमचं आम- आम्हाला पायरा अचानक नव्हता आणि त्या अनिल म्हणला करू, तर मी त्याला नाही नाहीच म्हणतो सकाळचं.
हम्म. हा.
म्हणजे आदल्या दिवशीच मला त्यानं फोन केला होता आधी दोन दिवस अगोदर. मी म्हणलं नाही बाबा बैल काय फेरत नाही म्हणलं.
हम्म. हम्म.
मग परत मला मग कसं काय करायचं, नाही जरा म्हणलं तुझं कर, तर मी आपल्या असं दोन पावत्या टाकून ठेवल्या होत्या.
हम्म.
तर त्याला म्हणलं तो परत ऐकणार आठ वाजता नाना मला एक काम करतो, फेरायला तर जाणार आहे का नाही, त्यापेक्षा अड्ड्यातच आपण फेरा म्हणून करूया मैदान म्हणला. मग तिथं सर्जाला आणि त्या दोन ठरांची ठरली आमची आणि तिथे एक नंबर केला गाडी.
अं, दाताला काय आहे आता सध्या?
सायदा ते.
सायराती झालेला.
हो.
आणि बैलाच माझ्या मते आता यो बैल जास्त काळ टिकून पळेल असं खिलार. तुम्ही आता एवढ्या वर्ष गाड्या आणताय, हा किती वर्ष बैल टिकून पळेल असं तुम्हाला वाटतंय?
खिल्लार बैल जास्त पळतो. अहो तसा हे बैल पळाला तर अजून दोन तीन वर्ष बैल सहज पळणार.
एकदम हाय स्पीडला पाहणार.
हो, अजून हाय स्पीडला दोन तीन वर्ष तसाच पळणार.
आता तुमच्या आता तुम्ही एवढ्या गाड्या आणताय, तुमच्या आवडीचा एखादा बैल कुठला?
आवडीचा बैल आता त्याच्यात तसा सगळ्यात नाहीचा बैल आवडीचा आपल्या वजीर.
वजीर. काय सांगताल वजीर बद्दल? अजून त्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकली होती वजीर वजीरची, अजूनही बैल तसाच दिसतोय.
हम्म. बैल तो म्हणजे आताच्या आता म्हणजे माझ्या सर्जा यायची सगळी बैल, पण त्या बैलाखाली बैल रज.
हा. तुम्ही त्याची लय गाडी आणली.
हो लय गाडी त्या बैलावर लय नाव केले मी.
हा.
म्हणजे कसा बैल तो की मुंबईत इथनं संध्याकाळ दहा अकरा वाजता बैल भरायची इथनं सर पडला करू त्याला.
हम्म.
संध्याकाळी इथनं बैल आम्ही अं, मुंबईला भरायचो जेवण.
हा.
बैल तिथं सकाळचा जाणार आड्यात आणि आड्यात याला घ्या जग सरजगतच सव होती त्याला.
हम्म.
बैल मुंबईत गेला तर बसत नव्हता तो मैदानात नेला आपण तरी. आणि तो तिथं जाऊन दोन शर्ती तर मैदानात बैल करणार आणि तिथनं संध्याकाळ बैल लगेच गाडीत भरायची आणि बैल नाही त्याचा.
हा.
पण असा ज्या वाटण आपण जेवाय कुठं उतरवली गाडी बैल गाडीत ना खाली तरी बसणार नाही काय ना उभाच राहणार खडा पाराच पहिले पाणी पिल बैल, पण परत मागाय असा बैल असं.
तुम्ही किती वर्ष गाडी त्याची आणलेली का असं काय?
त्याची गाडी बरेच दिवसांनी गेली.
त्याची एखादी तुम्हाला आठवणीतली रेस नावीच्या वजीरची?
लय रेस आहे माझ्या आठवणीत.
हा.
सासवड फाटीला बी त्याने अशीच गाडी पुढे पळत होती, मला जागेवर तीन टांक टाकलेलं.
हा.
सचिन शेट्टी म्हणली सगळी शर्यत हरली म्हणली चला आपली चालत चालली माग आणि नुसती बैलांना जाऊन ना असं तोडलं होतं पुढे निकालात.
हम्म. होय.
हो.
असं सांगितलं जातं की वजीर बाहेर जाऊन परत गाडी आत.
तो ह्या तासात त्या तासात गेला आणि लगेच जर इकडं आला तर पुढच्याने किती बी अंतर टाकलं असू द्या, मागणं जाऊन गाडीत धरतो म्हणूनच वेळ लागायचा.
हा. हा.
इथं बुरकोडीच्या फाटीवरती एक शर्यत केली ती.
हम्म.
शर्यत केली ना बैल घातला होता त्याला दुसरा सर त्याला कलेडून का कुठला तरी बैल घातला होता, वायदेव दिला होता त्या अण्णांनी.
थोडं इकडं सर.
तर त्या बैलानं गाडी सुटली आणि ती गाडी आम्हाला लांब पुढे गेली आणि ते जोडीचा बैल जे वजीरवर होता ती बैल पडला खाली म्हणजे कांगा त्यानं मागणं तो बैल पडलाला ओढत नेऊन त्या बैलाच्या छकड्यात अं, मागणं पाय टाकलं होतं. एकटा येडा बैल त्यासारखा नाही येडा बैल.
अं, तसं आपण म्हणायचं नाही की कुणाची गाडी मारली काय, परंतु लक्षाच्या गाडीला सुद्धा मात दिली होती ना त्या वजीरच्या गाडीनं. जुना एवढा आम्हाला इतिहास माहित नाही.
नाही मारले त्यानं वजीरची गा- वजीरनं त्याची गाडी मारली, लक्षाची मारली.
लक्षाची बी गाडी मारली.
त्या दोघांची पुरस मुंबईत होत होती.
आता बैलगाडी क्षेत्रात किती वर्ष झालं आपल्याला गाडी हाणताय?
बरीच व- सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली म्हणायचं.
मित्रांनो, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रामध्ये गाडी हाणतात आणि जसा पूर्वी गाडी हाणत होते त्याच परफॉर्मन्सनं आता सुद्धा गाडी हाणतायत. आता सर्जाचा पळ कसा आहे म्हटलं तरी येडा पळ आहे, मग त्याच्यावरती बसताना तुम्हाला आता भीती वाटत नाही का एवढ्या तुम्ही स्पीडच्या गाडीवर बसताय?
येडा बैल नाही काय बाकी याच्यापेक्षा मी तुम्हाला पहिले अं, कोरेगावात एक बघा त्या अं, आदतच कोंड होती धडकन म्हणून एक होता आणि कट अं, तिथं कॅशित पैसे अनिल काटकर पैसे खोंडे काल राजा म्हणून खोंड बारकीच होती आदत खोंड.
हा. हम्म.
त्यांना अं, म्हणजे आपलं कोरेगावच्या अड्ड्यात गेलो, मग त्यांना म्हणा म्हणले हाणतो गाडी, म्हणलं हाणतो. तर त्या खोंडाने फायनल त्या अंतराने केला होता. त्यावेळेस कोरेगावला मैदान बघायचं अलीकडं पंपाच्या पाठीमाग भरायचं, बाकीच्या गाड्या टेच पैशी ही वासरं फायनलला कच्च्यावर होती आणि तेवढ्यात ती लाईट लागली, त्या लाईटीत वासरं फक्त तासाला लागली होती.
हम्म.
त्या वासराने लई धुमाकूळ घातला. आदत वासरा मोठी मैदान सगळी केलेली.
मित्रांनो बघा, अं, जुना इतिहास सर्जा तर पळतोय, सर्जाचा आपण इतिहास ऐकतोय, परंतु जुन्याही बैलांचा इतिहास आज नानांच्या तोंडून आपल्याला ऐकायला भेटला. आणि त्यातील एक बैल म्हणजे न्हावीचा वजीर. आपण प्रत्येक मैदानात आलो की त्या बैलाचे नेहमी व्हिडिओ टाकत असतो आणि खरोखर तो बैल जबरदस्त आहे.
हा.
आपण नक्कीच आता नानांना एवढं सांगितलंय म्हटल्यानंतर आपण त्यांच्या दावणीला जाऊन एकदा त्या वजीरची मुलाखत घेणार आहोत. अं,
न्हावीच्या बैलानं शक्यतो असे आटीतटी शर्यत आहे का नाही, तो जर असा झुरून जर असा आत आला का नाही, किती आटीतटी शर्यत असू द्या, कोणी बैल कमी जरी पाळणार असला तरी तो बैल गाडी तिथे लावणारच नाही होता.
हा.
आणि आता कशी बकासूरवर गाडी बांधते अशी गाडी मागं सरनच बांधा, जेवढी गाडी टाच त्याला तेवढी गाडी जोट माग करून बांधायची बैलाची. आणि बैल असा खालनं त्यावेळेस असा दोन तीन वेळेस असा चालत जायचा बैल, आणि एकदा बारी लागला म्हणजे की अक्कच गबाळ एकटा जायचा.
बघा, स्तुती त्यांच्या तोंडून आपण ऐकतोय वजीरची. आणि आता सध्याला तुम्हाला आवडणारा बैल एखादा?
आता सध्या बरीच बैल आता चांगले बैल सगळे चांगले आहेत आता, बकासूर हे सगळे ठराविक चांगले बैल आहेत.
पण त्या काळापेक्षा आता गाड्या भरपूर आहे, हजार हजार गाड्यातनं राहावं लागतंय, म्हणजे आता कॉम्पिटिशन जास्त आहे बैलगाडी क्षेत्रात ना,
हो हो आता कॉम्पिटिशन लय झाले, कशामुळे झाले? वाजीमुळे झाले कॉम्पिटिशन, बाकी काय नाही.
बैल लय झाली.
बैल लय झाली, यानं म्हणायचं असं करून त्यानं म्हणायचं ते करून.
वायदी
त्यावेळेस कसं पहिलं आज एक नंबर केला तर पुढच्या अड्ड्याला दोन तीन अड्ड्यात तीच गाडी पळावी. आता आज एक नंबर केला तर पुढच्या अड्ड्यात दुसऱ्या गोटाखाली गेली पाहिजे.
आता पुढच्या मैदानाला आपली गाडी पाहणार का हाई
बघू आता आता आणि त्याच्या नियोजन आहे ते सगळं आता फौजींच्या.
फौजीच्या नियोजनात?
हा सांगतो की पहिला जे काळ होता त्यातलं काय दहा टक्के पण आहेत पहिल्या काळात.
हम्म
आणि पहिला पंचांचा निकाल अंतिम होता.
हम्म आता
हा आता व्हिडिओ कॅमेरा दावा तरी त्यात काहीतरी इथं चुकला आणि इथं गेला आणि तिथे गेला ते चालूच आहे.
मित्रांनो बघा, पंचांना पूर्वी मान होता आणि पूर्वीचा काळ राहिला नाही असं सांगितलं. आणि पायऱ्या सांगितलं की पूर्वीचं जास्त दिवस पायऱ्यात बैल पळत होती, आता एक दोन मैदान झालं की लगेच पायरा फुटतो.
आता म्हणजे कसे सोशल मीडिया तुमचे युट्यूबवर आहेत का नाही, ती जर त्या वजीरच्या काळात जर असती का नाही तर लय बैल केला असता ते. त्या बैलाची माझी मी तुम्हाला सांगतो म्हणजे जो बैल ताणत होतो तो त्या बैलानं त्यावेळेस एक दिवसाआड पन्नास हजार रुपये बैल घरी घेऊन जात होता त्या काळी.
त्या काळी, दहा वर्षाच्या पूर्वीचा काळ जवळपास.
हो, त्यावेळेस सुनील मोऱ्यापाशी एक राजा म्हणून बैल होता बघा. बैल शर्यतीला असा आटी तटीची गाडी मारतो म्हणूनच मारायला बैल. आणि एका शर्यतीला वेळेस अण्णा पंचवीस हजार रुपये घेत होता. तर त्या बैलाने एक त्याची गाजाला म्हणजे एक दिवसाआड बैल पळायचा, गॅप देतच नव्हती बैलाला. आणि ती जर आता हे युट्यूब त्यावेळेस जर असतं नाही तर त्या बैलाला माणसं घरी बघायला गेली असती.
मित्रांनो बघा, वजीर बद्दल अजून एक गोष्ट सांगितली की त्या टायमिंगला जर युट्यूब असतं तर त्या बैलाला माणसं आता सध्याला घरी बघायला गेली असती. सध्याचा पळतोय एखादा बाजा बकासूर पळतोय, सर्जा पळतोय, बाब्या पळतोय, म्हणून आपण सगळी त्याच्या मागे पळतोय, परंतु पाठीमागचा इतिहासही विसरू नका. लक्ष असेल, नावीचा वजीर असेल, नावीचा वजीर असेल, लक्ष असेल.
हो, मोठा लक्ष आहे, मोठा लक्ष आहे.
अशा अजून एक तुम्हाला विचारतो, शे- शेजारच्या तुमच्या गावातला नलगुंचा सोन्या या बैलाविषयी काय सांगताल? अनेक बैला मैदानात अजून सुद्धा बैल हिंद केसरी मैदानात राहतोय.
त्या बैलाचं काय वैशिष्ट्य असेल ते असेल, कोरेगावचं मैदान तो जसा बैल पोचतोय आणि प्रत्येक त्या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानावर गोलाला असतो तो.
हा, प्रत्येक मैदानात तीन चार मैदान गुलालात राहिलेला आहे.
प्रत्येक मैदानात मला वाटते हो, चार पाच मैदान बोलावत राहिला वासरू असले पण पहिलं मला वाटतं मैदान त्याचं तेच असेल बोलायला.
हा
तर त्या मैदानात राहतोच, त्याला पहिलं नसेल तर कसले बैल घालून त्या अड्ड्यात राहतो. लय काळ गाजावला. पण त्यावेळेस कसं युट्यूब नव्हतं
हम्म
आणि दवाखान्याची माणसं बैल मैदानात ह्यो नावीचा बैल आम्ही सचिन शेटपाशी उतरला होता, पडावला आणि तिथनं बैल ह्याच्यात न्याला, परत त्यांच्या ती भट्टी आहे तिथे न्यालता बैल.
हम्म
तर ती माणसं बघा यायची म्हणायचे बैलाचा अंग घोड्यागतच दिसतंय म्हणायचे नाही बैला.
हा
आणि बैल अं, बंदीत असा त्यांनी दोन कासऱ्यांना धरून चालला की पोलीस एकशे टाका तुम्हाला येऊन धरणार.
हम्म
एक कासरा दोन्ही कासरे एक ठिकाणी बैल असा को- कुणी जायचं बैल का दोन पोलीस आले तर म्हणून कालवा करायचा, दोन्ही कासरं सोडायचं. त्या माणसाच्या बैल मागं पळत जायचं.
हा
मग संदीप मला वाटतंय त्या ह्याच्यात हुसेनपूरच्या फाटीवर पोलीस मागं लागल्यामुळे ऊसात शिरला. आता ऊसात शिरल्यावर त्यानं तो पाक लोणी बसल्याकडे पाच सहा एकर ऊस असा ऊसानेच गेला होता, तरी त्याच्या मागच बैल गेला होता ऊसात.
बघा मित्रांनो, जुन्या गोष्टी आणि जुन्या आठवणी आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. असा नावीचा वजीर आणि लवकरच आपल्याला सर्जाचं पुढच्या मैदानात मी माझ्या चॅनल तर्फे बी शुभेच्छा देतो. आपण ताईंना सुद्धा मुलाखत म्हटलं होतं की आज घ्यायचं, परंतु त्यांची काय चार दिवसांनी कधी म्हटलं काय
त्या तिथं म्हणले ते बाहेर गेले, ते आले म्हणले की तिथं म्हणले.
अंकिता ताईंची बी मुलाखत घ्यायची होती, परंतु नानांना फोन आला होता की चार दिवसांना आपण मुलाखत घेऊ, कुठं बाहेर किंवा काय अडचण असेल तर चार दिवसांना आपण त्यांची मुलाखत घेणार होतो. आज सर्जाविषयी आणि साईविषयी सुद्धा आपण जाणून घेतलं. जबरदस्त दोन्ही बैल या दावणीची पळतात. बैलगाडी क्षेत्रातले रोजच्या मुलाखती सगळ्या गोष्टी ऐकल्या नानांकडून आपण, परंतु सर्जाच्या गोट्यावर एक अशी घटना घडलेली की नाना तुम्ही सांगितलं तर बरं होईल. शाळेतला दहावीतला मुलगा काय, हा
दहावीतला विद्यार्थी आहे, नाव बघा त्या वयवर असेल. एक सरासने आम्ही कॉन्टॅक्ट करतोय, कोण गाडगे सर आहेत ते, तर ती म्हणते ते आमच्या इथला एक मुलगा नाही आमच्या.
बघू बरं, बघा नाव बघा काय, ओम सुरेश गायकवाड ना,
हा
कुठे संचित दुसऱ्या वयवरच बघू, एक दोन वह्या दाखवा. दप्तर तुम्ही बघू शकताय, सर्जाच्या गोट्यावरती आठ दिवसापूर्वी आलाय.
नागाचं कोण.
नागाचं कुमट. हा विठ्ठल नानाच्या इथं गोट्यावरती आलाय आणि माझ्या मते दहा दिवसापूर्वी दप्तर ठेवून गेला, दिवसभर सर्जापाशी थांबला. काय संचित सुरेश गायकवाड ना, संचित सुरेश गायकवाड नावाचा मुलगा आहे.
हा
नागाच्या कुमट्यातलाय म्हणतात बाबा, परंतु आता नक्की आम्हाला पण माहित नाही किंवा विठ्ठल नानांना माहित नाही. गाडगे सर म्हणून त्यांचा नंबर आहे, याच्यावर फोन केला पण त्यांचा काय रिस्पॉन्स येत नाही. परंतु काय त्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगताल की
तो कोण मुलगा असेल त्यानं येऊन आपलं दप्तर त्याचं व त्याच्या घरच्यांनी येऊन घेऊन जावं, एवढी इच्छा आहे.
हो म्हणजे काय तो मुलगा बाबा घरी व्यवस्थित जातोय किंवा सुरक्षित आहे का नाही याची काळजी, दप्तर बी इथे आणायची आम्ही व्हिडिओ बनवायला आलो.
शाळेत जावं आपलं त्यानं.
परंतु बघा अं, बैलाच्या प्रेमापोटी इथे येऊन आला, दिवसभर बसला आणि दप्तर इथंच ठेवून गेला. दहावीतला विद्यार्थी आता चालूचा. बघा कोण असेल त्यांचे आई वडील किंवा नागाच्या कुमटेतले अनेक बैलगाडी मालक आहेत, कोणी बघितलं असेल तर परत एकदा नाव तुम्हाला वाचून दाखवतो. संचित सुरेश गायकवाड याचं दप्तर आहे. आणि दप्तर बघा पूर्ण दहावीची वह्या पुस्तक आहे बघा, दहावीतलं एक पुस्तक दाखवतो तुम्हाला.
हो का, दहावीची पुस्तकं आहे सगळी, दहावीची पुस्तकं. इथंच दप्तर ठेवून बहादर फरार झालाय. नक्की त्याचा शोध घ्या आणि विठ्ठल नानांशी कॉन्टॅक्ट करा किंवा मला सांगितलं तरी चालेल. अशी बैलगाडी शर्यत. तुम्ही सगळं बघितलं, गोटा चांगला बांधलेला आहे. सर्वात महत्वाचं गोट्यामध्ये C C T V footage, C C T V camera बसवलेला आहे, हॅलोजन फॅन बसवलेला आहे. आणि खरी संपत्ती बैलगाडी क्षेत्रातली तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी ढाली आहे त्या किंवा चारी बाजून ढाली लावलेली आहे त्या. आणि सगळी वस्तू बघायचं म्हटलं तर आता इकडं जातीवंत श्वान पण त्यांच्या दावणीला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. दोन जातीवंत श्वान तिथे एक आहे आणि इथे एक आहे. असे जातीवंत दोन श्वान सुद्धा आहेत. आणि आता तुम्ही माझ्या मागे येऊन बघू शकताय की पलीकडे पण गोटा आहे. नमस्कार. काही मित्रमंडळी आलेली आहेत, परंतु पाठीमागे सुद्धा गोटा आहेत. आता पावसामुळे सगळीकडे चिकचिक आहे, पाऊस आहे. या गोट्यामध्ये किती जनावर आहेत किंवा काय हे सुद्धा आपण बघणार आहे. आता ह्याचं पण नाव सुंदरच ठेवलेलं आहे. ह्याचं नाव काय सुंदरच आहे का बाया?
सुंदर आहे.
अजून किती येते वासर किंवा काय?
अजून तिथं दोन आहेत पलीकडे.
पलीकडे दोन आहेत.
हा,
आणि ह्या खिलार गाय, जर्शी गाय किंवा म्हशी आहे त्या पलीकडे दोन वासरं आहे ती, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो मित्रांनो.
हा जर्सी म्हशी
एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, संपूर्ण दावण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही दोन्ही वासरं आता बघा मित्रांनो, निंबाळकर सरांची ती दोन्ही पण वासरं आहे ती.
सरांचीच आहेत.
सर्जा सुंदरच्या पाठीमागं. अजून काय फेर वगैरे काढलेत का नाना नाही याला?
अलीकडल्याला काढले आणि आता चिखलामुळे झोपली नाही.
सनगरी दिसतोय, कुठून आणलंय काय?
ते सरांना लांब चाकण साईड नांदत आहे.
चाकण साईडवर आणलंय.
हो,
आणि ह्या हा सुंदर ह्याचं काय?
ते आपला करता पळतो, राहतो गुलालात राहतो.
हा, तो पळतोय का काय? गुलालात राहिलाय.
हा, गुलालात राहिला दोन तीन ठिकाणी राहिला.
मित्रांनो हा सुंदर आहे समोर, तो पण गुलालात राहिलेला आहे.
कुठे का ते आपल्या ह्या ह्या बैलांच्या मध्ये त्याला लय काढायला होत नाही.
ब अनेक बैल असल्यामुळे बघा नियोजन, एक बैल मैदानात पळवायचं म्हटलं तर नाके नऊ येते. दोन दोन तीन तीन बैलांची गट सेमी शेजारी शेजारी लागते. यांची लगबग आम्ही बघत असतो मैदानात. ते खरोखर अवघड गोष्ट आहे. एकाच बैलाचं एका मैदानात नियोजन केलं तर ते बरं असतंय नक्कीच.
होत हो. गाड्या काय होतं मैदानात संघ आपण नाही नाही जास्त बैल की या गाड्या आगमागच कायम लागणार.
हा, आग मागच लागणार.
हो, टोटल गाड्या एका मागे एक लागणार.
माळशिरसला बी तसंच झाले पळापळी.
हो, पळापळी होती.
एवढी माणसं बी आपल्याकडे नाही तिथे धराय करायला.
मानकरी नाही ते, हो.
हा मित्रांनो बघा, अशी दिवसभरातून कमीत कमी शंभर दीडशे लोक तरी बैलाला गोट्यावरती बघण्यासाठी येत असतात. नानांना मगाशी सांगितलं. दादा नमस्ते, कुठून आलाय काय?
आम्ही निनाम गावाहून आलोय सर्जाला बघण्यासाठी खास.
आज जीवन ड्रायव्हर ते नेम नेमका.
हा, जीवन ड्रायव्हर, हा निनामचीच आहे.
हा, तुमच्या बी गावात बैल पण इतक्या लांब बैलाला ह्या बघायला आलाय म्हणजे नक्की
हा, जीवन ड्रायव्हर बरोबर. आम्ही
भाऊ आम्ही बोलतोय.
भाव आहे का जीवन?
हा, भाऊ बैल बघायला आलोय आम्ही.
बैल बघण्यासाठी आज इथं आलाय. होय, सर्जाला बघायला आलाय.
हम्म. चालेल.
काय आता दोन मैदान एक नंबर केला, काय बैला विषय सांगतात?
एक नंबर केलं, चांगलं प्रेम केलंय, मालकाचं नाव कमावतोय तो आता.
हम्म तुम्ही खास बघण्यासाठी इतक्या आलाय.
चांगलं अभिनंदन आहे बैलाचं. खास आलोय.
काल त्याने एक नंबर केला ना बा, ते म्हणून म्हणलं आज जावं गोट्यावरनं बघून आपलं बैल.
हा. मित्रांनो बघा, अं, एक नंबर केल्यामुळे गोट्यावरती बघण्यासाठी लोक आज अं, या ठिकाणी हा निनामवरनं आलेली आहे ती अं,
अहो काल परवा तर यवत यवतमाळवरनं गाडी आली बघा, क्रुझर वरून, खास बैल बघण्यासाठी यवतमाळवरून.
होय, यवतमाळवरनं. बघा मित्रांनो, हे प्रेम आहे बैलगाडी क्षेत्रातलं, कुठली कुठं लोक जोडली जाऊ शकतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कधी लाईक करा म्हणत नाही, पण लाईक करा आणि चॅनेलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढची मुलाखत आपल्याला बघायला सापडेल.